श्री स्वामी समर्थ. आज आहे नवरात्रीचा पहिला दिवस, नवरात्रीची पहिली माळ. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक छोटासा उपाय सांगणार आहे. तो जरी तुम्ही उपवास पकडत असाल, घट बसवत असाल किंवा बसवत नसाल तरीसुद्धा हा उपाय तुम्ही करू शकता, कारण खूप छोटा उपाय आहे आणि त्याच्यामुळे तुमच्या इच्छा पूर्ण होणार आहेत किंवा तो जो मी उपाय सांगणार आहे तो तुम्ही कायमस्वरूपीसुद्धा करू शकता किंवा जी वस्तू आहे त्याच्यामध्ये ती तुम्ही कायमस्वरूपी तुमच्यासोबत ठेवू शकता. आजच्या दिवशी माता शैलपुत्रीची पूजा करायची आहे आणि तिचा प्रसादासाठी तुम्हाला नैवेद्य दाखवायचा आहे, तो म्हणजे खडीसाखर किंवा देशी तुपाचा नैवेद्य दाखवायचा आहे किंवा साधा तूप जे तुमच्या घरामध्ये अवेलेबल असेल त्याचासुद्धा तुम्ही नैवेद्य दाखवू शकता. जो तुम्ही नैवेद्य दाखवणार आहात तो नंतर तुम्ही घरामध्ये वापरू शकता, जेवणामध्ये मिक्स करू शकता किंवा तुम्ही सर्वांना, घरातल्याच लोकांना सर्वांना वाटून तो नैवेद्य खाऊ शकता. जर तुमच्याकडे तूप नसेल तर तुम्ही खडीसाखरेचा नैवेद्य दाखवू शकता, कारण तो रंग शैलपुत्री मातेचा आजचा रंग आहे तो म्हणजे सफेद, म्हणूनच आपल्याला खडीसाखर आणि तुपाचा नैवेद्य दाखवायचा आहे किंवा तुपाचा. आजचा जो उपाय सांगणार आहे मी त्याच्यासाठी एक छोटीशी गोष्ट तुम्हाला लागणार आहे, ती म्हणजे दगड. दगड पांढऱ्या आकाराचा जर असेल तरी, पांढऱ्या रंगाचा असेल तरी तर अतिउत्तम. जर नसेल तुम्हाला पांढऱ्या रंगाचा मिळत नसेल तर कोणताही तुम्ही दगड घेऊ शकता. आपल्या अंगठ्या एवढा किंवा सुपारी एवढा जरी दगड असेल किंवा त्याच्यापेक्षा थोडासा मोठा असेल तरीसुद्धा चालेल. तो दगड घ्यायचा आहे आणि तो तुम्हाला स्वच्छ करायचा आहे. जर खराब असेल तर स्वच्छ करायचा आहे आणि तो तुम्हाला एका लाल कपड्यामध्ये बांधून ठेवायचा आहे. बांधल्यानंतर ते जे वस्त्र आहे ते तुम्हाला मंदिरामध्ये ठेवायचं आहे. मंदिरामध्ये ठेवल्यानंतर त्याच्या बाजूला तुम्हाला एक तुपाचा दिवा लावायचा आहे आणि त्याच्यामध्ये तुम्हाला फूलवाली लवंग एक टाकायची आहे आणि तिच्यासमोर तुम्हाला 1 मिनटं किंवा 2 मिनटं ओम शैलपुत्र्याय नमः असा मंत्र म्हणायचा आहे. हा मंत्र जो आहे तुम्हाला, हा उपाय जो आहे तो तुम्हाला जॉब रिलेटेड जर तुम्हाला काही प्रॉब्लेम असेल किंवा तुमची जी कोणती इच्छा असेल ती नक्की पूर्ण करेल. 9 दिवस तुम्हाला हे कापडामध्ये जे बांधलेला दगड आहे तो 9 दिवस तुम्हाला मंदिरामध्ये ठेवायचा आहे. त्यानंतर दसऱ्या दिवशी तुम्हाला तो दगड आपल्या तिजोरीमध्ये ठेवायचा आहे. हा दगड तुम्हाला वर्षभर तिजोरीमध्ये ठेवायचा आहे आणि वर्षभरानंतर म्हणजे दुसऱ्या वर्षीच्या दसऱ्या दिवशी तुम्हाला तो दगड पुन्हा काढायचा आहे. त्याच्यानंतर तो काढून कापड जे आहे ते तुम्ही वापरायला घेऊ शकता आणि तो दगड जर तुम्हाला नको असेल तर तुम्ही एखाद्या झाडाखाली टाकू शकता किंवा घरामध्ये जर झाड असेल तर त्या मातीमध्ये दाबू शकता किंवा तुम्ही जर तुम्हाला घरामध्येच ठेवायचं आहे तर तुम्ही लाईफ टाईम तो दगड तुमच्याजवळ ठेवू शकता. फक्त त्याला जसे तुम्हाला आठवण येईल किंवा जशी तुमची इच्छा होईल तसं तुम्हाला त्या दगडाला अगरबत्ती वगैरे लावायची आहे. मंदिरामध्ये पूजा करायची आहे त्याची आणि देवाला दिवा लावतो तसं त्याला दिवा लावून तुम्हाला त्याला अगरबत्ती वगैरे लावायची आहे. आणि तो दगड तुम्ही मुलांच्या जिथे मुलं अभ्यास करतात त्याच्या टेबलावरती जरी ठेवला तरीसुद्धा त्यांना त्याचा फायदा नक्कीच होईल.
या चॅनलवरती रोजच्या घटाची जी माळ आहे त्याचा कलर किंवा त्याचा त्या देवीचं नाव किंवा तुम्हाला त्या देवीला कोणता नैवेद्य दाखवायचा आहे आणि रोजचे उपाय मी तुम्हाला सांगणार आहे, जे तुमच्यासाठी खूप उपयोगी ठरणार आहेत. छोटे छोटे घरगुतीच उपाय असणार आहेत. या छोट्या छोट्या उपायांसाठी नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. कुठेही व्हिडिओला आवडला असेल तर नक्की शेअर करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.